मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये आपलं स्वागत. मंडळी, सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी आज massajog या गावी आंदोलन पुकारत पाण्याच्या टाकीवर आंदोलनही केलं. सकाळी एकदम सुरू झालेलं त्यांचं आंदोलन पाहता राज्यभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. dhananjay deshmukh यांच्या या आंदोलनात गावकऱ्यांनी देखील सहभाग घेतला हे विशेष. त्यामुळे या एकंदर कृतीमुळे प्रशासनाचाही काही काळ गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. बीडचे पोलीस अधीक्षक navneet kawat, मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil, बीडचे आमदार sandip kshirsagar यांच्यासह शेकडो लोक आज massajog इथं जमले होते. dhananjay deshmukh आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी सुमारे चार तास आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान dhananjay deshmukh यांना काही प्रमाणात अशक्तपणा देखील आलेला होता. पोलीस अधीक्षक navneet kawat, manoj jarange patil यांनी dhananjay deshmukh यांना आपलं आंदोलन थांबवण्याची विनंती केली. शेवटी तब्बल चार तासांच्या प्रयत्नानंतर देशमुख हे पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले आणि आपलं आंदोलन थांबवलं. एकदाचं आंदोलन थांबलं आणि प्रशासनाचा जीवही भांड्यात पडला. मात्र देशमुख यांनी अचानक असं आंदोलन का केलं, त्यांना नेमकं कोण धमकी देतं आहे, हे आंदोलन कशासाठी होतं, हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहताय news tapu. मंडळी, आपल्या कुटुंबाच्या जीवाला santosh deshmukh हत्याकांडातल्या आरोपींकडून धोका आहे, आपल्याला धमक्या मिळत आहेत. हत्या होऊन तब्बल तीस दिवसांचा कालावधी ओलांडला तरी या हत्येचा तपास कसा सुरू आहे याबद्दल आपल्या कुटुंबाला माहिती देण्यात येत नाही. तपासाची सध्याची गती पाहता आपल्या भावाला आणि कुटुंबाला न्याय मिळणार नाही अशा पद्धतीच्या नैराश्याचा सूर घेऊन dhananjay deshmukh यांच्या बोलण्यातून आज जाणवत होता आणि हीच माहिती त्यांनी आंदोलनानंतर माध्यमांना दिली. या आंदोलनाच्या माध्यमातून dhananjay deshmukh आणि कुटुंबियांनी प्रशासनाकडे कोणत्या मागण्या केल्या आहेत ते देखील आपण पाहूयात. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातला संशयित आरोपी dhananjay munde यांचा निकटवर्ती असणारा आणि अवादा पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये खंडणी मागितल्याच्या प्रकरणात आरोपी असणारा walmik karad याच्यावर मोक्काची कारवाई करण्यात यावी, कारण santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरण याचा परस्पर संबंध आहे, त्यामुळे कराडला मोक्का लावण्यात यावा. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करण्यात यावी. या प्रकरणात शासकीय वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करण्यात यावी. एस I T मध्ये पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांची नियुक्ती करावी. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन याला बडतर्फ करण्यात यावं, तसंच त्याला सहआरोपी करण्यात यावं आणि या सगळ्या प्रकरणाची तपासी अर्थात तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना वेळोवेळी देण्यात यावी अशी मागणी dhananjay deshmukh यांनी केली आहे. मंडळी, सरपंच santosh deshmukh यांची हत्या होऊन एक महिना ओलांडलेला आहे. या हत्या प्रकरणातले आरोपी आणि त्यांना मदत करणारे काही पोलिसांच्या अटकेत आहेत. मात्र अद्यापही कृष्णा आंधळे नावाचा हा आरोपी फरारच आहे. बाकी इतर आरोपीवर मोक्का देखील लावलाय. पोलीस कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत. सीआयडी, एसआयटी असे अनेक पथकं आजपर्यंत पोलीस प्रशासनानं रवाना केली आहेत.
तरी कृष्णा आंधळेचा पत्ता लागत नाही. तसंच या हत्या प्रकरणातले काही आरोपी अटक होऊन पंधरा दिवसांचा कालावधी ओलांडलेला आहे. अर्थात त्यांना पंधरा दिवसांचा पी सी आर देखील त्यांचा संपत आलेला आहे. परंतु या तपासाबद्दलची कोणतीही माहिती आमच्या कुटुंबाला दिली जात नाही किंवा आमच्याकडे काही बारकावे विचारले जात नाहीत, असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. या हत्या प्रकरणातल्या आरोपींवर मोक्का लावून पाच दिवस झालेत, पण यातला मुख्य संशयित walmik karad याच्यावर अजून मोक्का लावण्यात आलेला नाही. त्याच्यावरही मोक्का लावण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनीही यावेळी केली. walmik karad या प्रकरणातून वाचता कामा नये, सुटता कामा नये अशी भावना मस्साजोगच्या गावकऱ्यांची आहे. तसंच या प्रकरणामध्ये आज रात्री आणि उद्या सकाळी किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत या हत्या प्रकरणातल्या तपासाचा किंवा तपासाबद्दल प्रशासनाने देशमुख कुटुंबाला किंवा देशमुख कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला माहिती न दिल्यास संपूर्ण मस्साजोग गाव स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन आंदोलन करणार आहे, असा इशाराही आजच्या आंदोलनस्थळी गावकऱ्यांनी दिला आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला गती देण्यात यावी यासाठी काही दिवसांपूर्वी मस्साजोग ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलनही केलं. त्यानंतर रविवारी रात्री देशमुख यांनी सोमवारी आपण टॉवरवर चढून आत्मदहन आंदोलन करणार आहोत असा इशारा दिला होता. त्यामुळे मस्साजोग गावामध्ये सकाळीच पोलीस फौजफाटा आंदोलन होणार असणाऱ्या टॉवरजवळ तैनात करण्यात आला होता. मात्र त्यानंतर dhananjay deshmukh गायब झाले तेव्हा गावकऱ्यांमध्ये तणावाची काही काळ परिस्थिती देखील निर्माण झाली. त्यानंतर dhananjay deshmukh यांनी पाण्याच्या टाकीवर चढत आपल्या आंदोलनाला सुरुवात केली होती. या आंदोलनामुळे गावकऱ्यांनी देखील पूर्णपणे सहभागी होत santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींना अटक करावी अशी मागणी केली. या प्रकरणाला महिना होऊनही त्यांच्या परिवाराला न्याय मिळत नाही. त्यांचे बंधू dhananjay deshmukh यांना देखील मारण्याचा डाव आहे का असे प्रश्न गावातील महिलांनी यावेळी पोलीस प्रशासनाला विचारले आणि पोलिसांना बांगड्या दाखवल्या. दरम्यान manoj jarange patil यांनी देखील आज मस्साजोग गावी माध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी dhananjay deshmukh यांनी आपल्या भावाला न्याय देण्यासाठी आजचं आंदोलन पुकारलं होतं. dhananjay deshmukh यांना जर काही झालं तर धनंजय मुंडेंच्या टोळीला जीणं मुश्किल करेल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला. dhananjay deshmukh यांचा भाऊ मारला गेलाय. dhananjay deshmukh कुटुंबाने मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर शब्दावर विश्वास ठेवला आहे, मात्र तपासाची गती पाहता ते खचले आहेत अशी प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी दिली. दरम्यान पोलीस प्रशासनानेही या घटनेनंतर सावध पवित्रा घेतलाय. पोलीस अधीक्षक navneet kawat यांनी आज माध्यमांना बोलत असताना dhananjay deshmukh यांच्या मागणीचा आम्ही सकारात्मक विचार करत आहोत. सीआयडी कडून करण्यात येत असणाऱ्या तपासाची देशमुख कुटुंबाला माहिती दिली पाहिजे होती. आता त्या संदर्भातल्या माहितीसाठी सीआयडीची टीम मस्साजोग इथं येईल असं कावत म्हणाले. walmik कराडच्या मोक्का लावण्यासंदर्भातल्या प्रश्नावर हा तपास सीआयडीकडे असल्याची प्रतिक्रिया देखील कावत यांनी यावेळी दिली. दरम्यान dhananjay deshmukh आणि मस्साजोग गावकर यांच्या या आंदोलनाच्या या प्रकरणावर महाराष्ट्रभरातून आता तीव्र प्रतिक्रिया उमट उमटत आहेत. मात्र dhananjay deshmukh यांच्या या गावकऱ्यांच्या आंदोलनामुळे वाल्मिक कराडवर मोक्का लावला जाईल का, या हत्या प्रकरणाच्या तपासाला गती येईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.